सहा महिन्याच्या आत खासदार नवनीत राणा या तुरुंगात जातील असे वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी अमरावती येथे काही दिवसांपूर्वी कार्यकर्ता आढावा बैठकीदरम्यान केलेले होते. त्यांच्या या टीकेला खासदार नवनीत राणा यांनी प्रत्युत्तर देत हनुमान चालिसा विषयावर मी आधीच जेलात जाऊन आली, माझ्या विरोधकांना माहीत आहे मी खूप मजबूत आहे जिल्ह्यामध्ये, त्यामुळे त्यांना असं वाटते की मी तुरुंगातच राहिली पाहिजे, परंतु माझ्या जिल्ह्यातील लोकांचे माझ्यावर प्रेम असल्यामुळे विरोधकांना काहीही काळजी करण्याची गरज नाही, असे प्रत्युत्तर खासदार राणा यांनी प्रकाश आंबेडकर यांना दिले.
येत्या मागील दोन दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी असं वक्तव्य केलं आहे की सहा महिन्याच्या आत नवनीत राणा या जेलमध्ये जातील, याबद्दल तुमचं काय मत?
दादा, मला तर मी जेलात जाऊनच आली आहे. मी हनुमान चालिसामध्ये माझे जेवढे विरोधक ज्यांना असं वाटते की मी खूप मजबूत आहे जिल्ह्यात, तर अं, त्यांना असं वाटतं की मी तिथेच राहिली पाहिजे म्हणून. माझ्या जिल्ह्याचं जर तुम्ही पाहिलं, तुम्ही आता तुमच्या चॅनलनी पूर्ण कव्हर केलं, सगळ्यांचं लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबतच आहे, तर मला कोणाची काळजी करायची गरज नाही.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.